नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेटचा इथपर्यंत समजून चला सुरू करूया. राज्य कर्मचारी महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी वर्गणी दराची भविष्य निर्वाह निधी वार्षिक मर्यादा एक वित्तीय वर्षात आयकर नियमावली एकोणीसशे बासष्टच्या नियम नऊ घ उपनियम दोनच्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड एक मध्ये दिलेल्या मर्यादेचे सीमित ठेवण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की भारत सरकार कार्मिक लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय, पेन्शन आणि भोगी कल्याण विभाग यांच्या भारत सरकार कार्मिक लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय नवी दिल्ली यांची अधिसूचना दिनांक पंधरा सहा दोन हजार बावीस नुसार महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नियम क्रमांक आठ मध्ये वित्तीय वर्षातील नियमित वर्गणी व थकबाकी मिळून येणारी रक्कम आयकर नियमावली एकोणीसशे बासष्टच्या नियम नऊ ख उपनियम दोनच्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड एक मध्ये दिलेल्या मर्यादेपेक्षा अधिक नसेल अशी सुधारणा तसेच अनुषंगिक नियम क्रमांक सात व नियम क्रमांक अकरा मध्ये अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी संदर्भित क्रमांक चार येथे बारा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की सदर परिपत्रकात दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करण्याची दक्षता घेण्याबाबत सर्वसाधारण आहार व संवितरण अधिकाऱ्यांना सूचित करण्यात येणारा निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.